नऊवारी म्हटलं म्हणजे एकच प्रकारची नऊवारी नाही बरं का, विविध प्रकारची नऊवारी आज आपण बघणार आहोत. आपण बायका नवीन नवीन स्टाईल बघतच राहतो, त्यामध्येच विविध प्रकार नऊवारीमध्ये देखील आहे. ते कोणते हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नऊवारी साडीचा पहिला प्रकार म्हणजे पेशवाई. ही एक राजेशाही शैली आहे जी पेशवे काळात वापरली जायची. ती शक्ती आणि स्त्रीत्वाचे प्रतीक मानली जाते. दुसरी म्हणजे काष्टा नऊवारी. या शैलीचा उगम मराठा युद्धापासून झाला आहे, जिथे महिलांना हालचाल करण्यास आणि दैनंदिन कामं करण्यास सोपी जायचं. या साडीला काष्टी साडी असेही म्हणतात. लावणीसाठी डबल काष्टा घेतला जातो, ते तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ब्राह्मणी नऊवारी हा नऊवारीचा एक वेगळा प्रकार आहे. इतर प्रकारांमध्ये नारायण पेठ, लिंगाणा आणि इतर शैली देखील आपल्याला बघायला मिळतात. जर तुम्ही साडी शिवून घेत असाल तर वेगवेगळे प्रकारही देखील तुम्ही शिवू शकता. मस्तानी हा प्रकार तुम्ही नवरीसाठी वापरतात. नवरीचा लुक छान दिसावा म्हणून मस्तानी ही साडी वापरली जाते. नऊवारी साडी ही एक पारंपरिक महाराष्ट्रीयन पोशाख आहे, जी नऊ यार्ड लांब असते आणि विशेष म्हणजे रेशमी कापडापासून बनवलेली असते. ही साडी केवळ पारंपरिक नाही तर लवचिकता आणते आणि ताकदीचे प्रतीक देखील मानली जाते. नऊवारी साडीचा लुकमध्ये मेकअपमध्ये बाई एकदम भरगच्च आणि जबरदस्त दिसते, म्हणून महाराष्ट्रीयन पोशाखामध्ये नऊवारी साडी ही पहिल्या नंबरला आहे. महिला कितीही साड्या नेसल्या तरी आधी पहिला नंबर हे प्राधान्य हे म नऊवारी साडीला देत असतात. नऊवारी साडीवरती शैला घेण्याची पद्धत आहे. नऊवारी साडीवरती जर तुम्ही शैला घेतला तर आपला लुक आणि भारी दिसतो. तुम्हाला कोणकोणते नऊवारी साडीचे प्रकार माहिती आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला फॅशन आणि ब्युटीमध्ये जर इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासोबत नवीन नवीन फॅशन इन्स्टा आणि फॅशन ट्रेंड शेअर करत असते. पुन्हा भेटू एक अशीच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.